टाईम होतोय 6 वाजून 28 मिनटं आणि मी लॉग इन आहे उबर आणि ओलामध्ये. आणि आज बघूया की आज ट्रिप कशा लागतात. सो सकाळचा टायमिंग आहे तर थोडासा रेट कमीच भेटेल माझ्या अंदाजाप्रमाणे. बाकी बघू कसं काय होते सीन. आणि मी विचार करतोय की थोडासा 5-10 मिनटं इथंच थांबतो, त्यानंतर मग आपण जागा चेंज करू, वरच्या साईडला जाऊ. तिथे बऱ्यापैकी कॅब बुक करतात, म्हणजे तिथे थोडासा डिमांड एरिया असतो. इथे नाही दाखवत पण त्या साईडला थोडा असतो. ती पहिली ट्रिप भेटली, 17 रुपये पर किलोमीटरच्या हिशोबाप्रमाणे दाखवलं आहे. जायचं आहे सीवूड्सला. आता ही ट्रिप लागली, त्यानंतर मग पनवेल मग एक 22 किलोमीटरची जास्त आहे म्हणून लोकेशनची ट्रिप लागली. 422 रुपये समथिंग देत होता. मी बोललो अरे यार, आता ही उबरमध्ये ॲक्सेप्ट केली, त्याला कॅन्सल नाही करणार मी, तर जाऊ दे. मग त्याला ऑफ केला, तर कस्टमर येत आहेत लोकेशनवरती, त्यांना ड्रॉप करेल आणि बघू आपल्याला किती रुपये देते. ही पहिली ट्रिपमध्ये तर 160 रुपये तर कट होणार आहेत. मग ती ही करून नाही करून पैसे तर आपल्याकडे राहणार नाही आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. टेक्निकली आपली एकच ट्रिप झाली आहे, पण दोन ट्रिप झाल्यात. कशा सांगतो, ज्या कस्टमरला मी सीवूड्समध्ये ड्रॉप केला त्याच कस्टमरना परत रिटर्नमध्ये पण यायचं होतं. तर मी बोललो ठीक आहे, मी सोडतो. पहिले आपल्याला 160 दिले आणि मी रिटर्न येताना त्यांच्याकडनं 180 चार्ज केले. मग 160 plus 180 is equal to खाली लिहून येईल. त्याच्यातले 160 रुपये तर पासचे गेले, पास आपलं ॲक्टिवेट झालं आहे. आज नवी मुंबई एअरपोर्टची ओपनिंग आहे, तर PM sir येणार आहेत. ट्रॅफिक वगैरेचं काय सीन आहे I don't know, बघू कसं काय सीन आहे ते. आणि आता उबरमध्ये आणि ओलामध्ये सध्या ट्रिप लागत नाही आहे. मी त्याच लोकेशनवरती आहे ज्या लोकेशनवरती मला ही ट्रिप भेटली होती. वाट बघू, भेटेलच लवकरच लवकर एक ट्रिप. टूची ट्रिप लागली होती टर्मिनल 2ची 862 रुपयांनी. ॲक्सेप्ट केली, भेटली नाही आपल्याला. आणि नंतर लिहून आलं अनदर काय अनदर रायडर मॅच. अरे यार, बोललो चल ठीक आहे, आता काय. बाहेर वातावरण बघा कसं झालं आहे ना, एकदम असं सनलाईट डायरेक्ट डोळ्यावरती येते माझ्या. अंधेरी ईस्टची मी ट्रिप घेतली आहे. पायावरती कुऱ्हाडी तर मारली आहे स्वतःच्या, पण मी असा विचार करतो की यार भेटेल नाही भेटेल त्यापेक्षा आपणच गेलेलं बरं आहे ना. तर कळंबोलीमध्ये एक बिल्डिंग आहे.
ए हा ओला काय जरा डोक्यावरती पडलाय काय? जेव्हा पण मी उबरमध्ये ट्रिप एक्सेप्ट करतोय तेव्हा हा वाजतोय. बघ, चला मित्रांनो, येतो मी. बघा इथे लाल हे लालम लाल, पण इथे काहीच दाखवत नाहीये. ठीक आहे, तर याचा अर्थ हा वाला सर्च जो आहे तो हा फेक सर्च आहे की काय मला नाही माहिती. बट स्मित बाबाची व्हिडिओ मी जेव्हा बघितली होती, त्यांनी त्याच्या एरियामध्ये जेव्हा मी गेलतो तेव्हा त्यांनी मला दाखवली होती, एक शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकली होती. या सर्चवरती इथे बिझी बिझी लिहून यायला पाहिजे, पण बिझी बिझी असं लिहून नाही येत तिथे. ह्याचा अर्थ हा सर्च फेक सर्च आहे, मला तर असं वाटतोय टेक्निकली. आणि आता मी सध्या आहे घनसोलीमध्ये. अंधेरीवरून मला ट्रिप लागत होती दादर साईडची, मी एक्सेप्ट केली, पण ती ट्रिप झाली कॅन्सल. मग त्यानंतर मग आपल्याला सेकंड ट्रिप जी भेटली, तीन ट्रिप ऑफर झाल्या, एक वर्लीची झाली, एक दादरची झाली आणि घनसोलीची झाली. वर्लीची घेतली नाही, दादरची मीच कॅन्सल केली कस्टमरनी. आणि तिसरीवाली ट्रिप जी आहे ती मी घनसोलीला घेऊन आलो. तर आतापर्यंत गाडी जी चालली आपली ती आहे 84 किलोमीटर्स. 4 तासामध्ये ठीकठाक झाली आहेत पैसा पाणी. आता मी जरासा थांबतो इथे आणि बघतो ट्रिप लागतात का नाही ते, आणि बघू बाकी कसा नियोजन आहे. ओलाचा पास घेतला तर आहे, पण ओलामध्ये काही ट्रिप लागतच नाहीत आता आता तरी. बघू एंड ऑफ the day मध्ये ओलामध्ये काय लागतंय का नाही ते. उबरमध्येच ट्रिप भेटली आपल्याला, पवईला घेऊन जायचंय कस्टमरला. तर 15-20 रुपये पर किलोमीटरचा रेट आहे आणि सर्ज प्राइस इन्क्लूड आहे याच्यामध्ये. आणि जो लोकेशन आहे, पिकअप लोकेशन, तो आहे रबाळे रेल्वे स्टेशन. सो ठीक आहे, जाऊया पिकअप करायला. तर याला खूप जास्त घाई होती. अरे मला हेच समजत नाही, त्याला तुम्हाला जर घाई असते तर भेंचो तुम्ही लवकर निघत जा ना. याला ड्रायव्हरच्या पाठी, अरे इथून घे तिथून घे, याला रेटिंगले घाण देणार. घे भोसडीचा साला. ब्लॉक नाही करतायत काय? चुत्यागिरी भेंचोद. माझा डोका खराब केला आई घाल्यानी. आपने मुझे एटलीस्ट मुझे आप पहले इन्फॉर्म तो करते, इतना दूर से मैं आता नहीं ना आपको पिकअप करने के लिए.
पहले से ही कर दिया ना.
तो यहाँ पे कैंसिल हुआ नहीं है, आपने कैंसिल किया ही नहीं है, मेरे पास प्रूफ है इस चीज का. आपने एंड से कैंसिल कर दो, यहाँ पे कैंसिल हुआ ही नहीं है.
फिर से देख लीजिए आप फिर से आप देख लीजिए, बट कैंसिल नहीं हुआ.
अरे फिर आपने ठीक है ना, आप बोल रहे हो कैंसिल किया है, लेकिन यहाँ पे कैंसिल हुआ ही नहीं है, मेरे स्क्रीन पे दिख रहा है आपका लोकेशन.
तो देखिए, कर दे रही हूँ, मुझे कैंसिल प्रेस करने में कोई प्रॉब्लम है? मैं आपके लिए बोल रही हूँ कि आप वेट मत करो, मैं नहीं नहीं जा रही हूँ.
असू दे, आपण आता इथून ओला चालू करूया. भाई, 2.5 किलोमीटरचा पिकअप होता हा आणि BKCचा होता. मी विचार केला की चल जाऊया BKCला. आता सर्च वगैरे पण संपला. बॅक टू बॅक दोन ट्रिप बेकार भेटल्या. सगळ्यात पहिली ती एक ट्रिप, त्याचा तो त्याला घाई होती भोसडीच्याला, आणि ही दुसरी. ओहो, टर्मिनल 2, टर्मिनल 2 नको आहे आपल्याला. लोकमान्य तिलक नको. ठीकठाक दे रे, ठीकठाक दे. हे बघा, याच्यामध्ये एक पण ट्रिप झाली नाही आहे. तर लोड घ्यायला किती टाइम गेले बघा. एक पण ट्रिप नाही, झिरो ट्रिप्स. सगळे ट्रिप झालेत ते उबरमध्येच झालेत. आणि टाइम बघा किती होते, 11 वाजून 46 मिनटं. बघा, आता ऑलमोस्ट ठोकणारच आहे हा त्या रिक्षावाले. एक्सेप्ट नाही केली तरी पण हे ऑटोमॅटिकली आहे बघा. ह्याला आकडी आलेली आहे ॲपला. ॲक्सेप्ट मी काय केली नाही. हां, झालं नॉर्मल, बॅक टू नॉर्मल. ए बाबा, मी काय ॲक्सेप्ट नाही. ऐश, what? राणी खरंच वाशीला जायचंय. एक मिनिट थांबा जरा, हे काय सीन आहे भाई? किती किलोमीटर जायचंय, काय जायचंय माहिती नाही. आणि ते वाशी का दाखवत होतं मला पण समजलं नाही, पण ठीक आहे, it's app glitch. तर माझं खाऊन पिऊन झालंय. PKC मधून एक्झिट मारतोय मी, कारण इथं <clears throat> उभाच करून देत नाहीयेत. नरेंद्र मोदी आणि हे काय Mumbai welcomes the RT horn sir KCB something कोणतरी आलंय, त्याच्यामुळे काहीतरी चाललंय ते. आपल्याला इंग्लिश प्रोनाऊन्स प्रॉपर येत नाही, so I am so sorry for that. मी तुम्हाला त्याचा फोटो दाखवतो, फोटो. हे आले आहेत, त्याच्यामुळे सगळं ट्रॅफिक वगैरेचं ते सगळं सत्यानाश आहे सध्या तरी. मी सायन सर्कलची लोकेशन टाकली आहे, 6.5 किलोमीटर आहे. सायन सर्कलला जातो, तिथेच CNG वगैरे भरून घेतो आणि त्यानंतर मग चांगले ट्रिप बघतो. BKC मध्ये पण मी CNG भरणार नाही, कारण दुनियाभरची लाईन असणार इथे. अनएक्सपेक्टेड होतं. BKC मधून बेलापूरची ट्रिप लागली. आपला जो क्लायंट जो आहे ते आहे दिल्लीचा. मला विचारते मुंबईमध्ये काय फेमस आहे काय नाही. आता मलाच माहिती नाही मुंबईमध्ये काय फेमस आहे काय नाही, कारण मुंबईमध्ये आपण जास्त काय एंटर होत नाही. तर तिथे एक बेलापूरमध्येच एक बँगलोर बेकरी म्हणून काहीतरी स्वीट शॉप भेटलाय मोठा, तिथे गेलेत. दरवाजा पण उघडा आहे, वरती लाईट दिसते पेटलेली, दरवाजा उघडा आहे. फेर चांगला दिला गो सेडानमध्ये.
20 रुपये पर किलोमीटरचा रेटने चांगला फेअर दिलेला आहे. आणि बघू आता आपल्याला किती भेटते किती नाही. मी हे पण चेक करतो की ही जी ट्रिप आहे ही कॅश ट्रिप आहे का कशी आहे. ओके, कॅश ट्रिप आहे. सो बघू कसं काय ते. बेलापूरच्या CNG पंपावर जिथे कस्टमरला ड्रॉप केलं त्याच्याच 100 ते 150 मीटरच्या अंतरावर त्या CNG pump आहे. पण या CNG पंपाचा सीन कसं आहे माहिती आहे, लाईन बघा कुठून लागली, तिकडून लाईन लागते अशी उलटी, त्या साईडने तशी पाठीमागून फिरून अशी लाईन लागते, मग नंतर मग इथे असं यायचं. असं आहे. नशीब आहे की ते बाबा ते वॉचमॅन काका सांगतायत नीट. नॉर्मली मी CNG पंपाचे जे वॉचमॅन बघितलेत ते एकदम असे उलट फुलट उत्तर देतात, पण ह्यांचा स्वभाव लय भाई भाई भारी आहे, समजून सांगतात की बाबा इथून नाही, असं नाही, असं नाही, तसं नाही, असं आहे. प्रेशर किती आहे काय आहे माहिती नाही. आपल्या पाठी पण टॉप मॉडेल ओव्हर आहे. सो चाललंय व्यवस्थित. धंदा बघायला गेला तर <clears throat> ठीकठाक आहे. जो धंदा केला आहे तो उबरवरतीच केलाय. असं वाटले की झक मारली आणि ओलाचं सबस्क्रिप्शन घेतलंय विनाकारण 150 रुपये वाया गेल्यासारखे वाटतंय मला. पण मी तरी पण त्याच्यावरती प्रयत्न करणार आहे की भाई एकात एक मोठी ट्रिप तरी लागली ना 500वाली, तरी पण ते पैसा वसूलवाली ट्रिप होऊ शकते. बघू आता कसं काय ते. टाईम होतोय 2 वाजून 3 मिनिटं. आणि CN आपली गाडी बघा आतापर्यंत 142 किलोमीटर गाडी चालली आहे. ही नाही नाही बोलली तरी गाडी ना 150 160 किलोमीटर चालली असती, बट कशाला रिस्क घ्यावी, एवढंच जवळ CNG pump भेटलाय तर. पहिला CNG बसला 700, आताचा CNG बसलाय 565. म्हणजे टोटल जो आता CNG आपल्या गाडीमध्ये बसलेला आहे 1265 रुपयाचा CNG बसलेला आहे. आणि आता उबरचा चालू आहे, ओलाला पण चालू करतो आणि बघू एकात एक ट्रिप चांगली भेटते का. पनवेल साईडच्या ट्रिप भेटणं it's very difficult, कारण आता टायमिंग होते 3 वाजून 6 मिनटं होत आहेत. बाबा हे काय असं दाखवते, हां 3 वाजून 6 मिनिटाचा टाईम वेळ होते. तर इथून काय ट्रिपा लागतील काय लागतील, विनाकारण पण फिरून काय उपयोग नाही आहे तसं बघायला गेलं तर. एक अशी चांगली जागा बघायची आणि तिथं थांबायचं, लागेल एखादी एक ट्रिप. मधून सना मॅमची राईड लागली आहे, पण 5 मिनिटं होऊन गेली, वेटिंग टाइम पण चालू झाला, पण ते यायचं अजून नाव गाव काय आहेच नाही, म्हणजे पत्ताच नाही आहे. आता परत त्यांना फोन करू काय, कॅन्सल केली ना आई शपथ मग शिव्या देणार मग मी, कारण खारघर सेक्टर 12ची ट्रिप आहे. आणि इकडे माझ्या मित्राचा पण कॉल चालू आहे या साईडला या फोनवरती. ते that's call Gen Z generation, पूर्ण टाइम शिव्या, पूर्ण टाइम.
तो तिची आयमाय काढत होता, ही त्याची आयमाय काढत होती. आणि ह्यांना काय वाटतं भाई, हे लोक शिव्या देतात तर हे कूल दिसतात म्हणून. तळोजाची ट्रिप होती, जिथे कस्टमरला ड्रॉप केला त्याच लोकेशनवरून नावड्याची ट्रिप लागली, पनवेल नावडे. आता तोच नावडे गाव आहे का जिथे मी माझे थिंकिंग अशी आहे की तोच नावडे असणार जिथे कळंबोली सर्कलच्या अलीकडचं नावडे गाव आहे तोच असेल, नाही तर मग दुसरा कुठला असेल तर I don't know. बघू चला. रिषभ नावाची ट्रिप आहे, कस्टमरच्या लोकेशनवरती ऑलरेडी रीच आहे, कॉल केलाय, येतोय बोलला, ठीक आहे. याच्या आधीमध्ये जे कस्टमर होते ते त्यांच्याकडे 4 गाड्या होत्या. त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या धंद्यामध्ये लॉस मेकिंग आहे, असं आहे तसं आहे. जस्ट लाईक त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला, पण मी डिमोटिवेट झालो नाही, कारण आपल्याला माहिती आहे की आपण काय करतोय आणि कसं करतोय ते. तर बरेच जण येतील, तुम्हाला काय ज्ञान देतील, जातील, त्याच्यावरती लक्ष द्यायचं नाही. तुम्हाला माहिती तुम्ही काय करताय ना, गो विथ the flow. कसं आहे कसं आहे, सूर्यदेवता मावळले, आता चंद्रदेवताचा आरंभ होणार. मी चालवते गाडी, मी तर माझ्या घरच्या लोकेशनवरती आलो. काय करू काय करू काय करू, चला घरच्या लोकेशनवरतीच पोचतो. मॉर्निंगला जिथे थांबतो ना तिथेच थांबणार. आज बघू आज किती खेचता येईल. तसे माझे पाय तर दुखतात, पण बघू चला काय सीन आहे. होतोय 6 वाजून 22 मिनटं. आपली गाडी चालली आहे 182 किलोमीटर एक्झॅक्ट. आणि जर मी ऑन अँड ॲव्हरेज जर काढतो किती रुपये पर किलोमीटरने जर आपली गाडी चालली आहे तर त्याचा ॲव्हरेज निघतोय 17 रुपये पर किलोमीटरच्या रेटने आपली गाडी चालली आहे. आणि 13 ट्रिप झाल्यात आपल्या उबरमध्ये, एक ट्रिप झाली आहे आपली ओलामध्ये. ओव्हरऑल बघायला गेलं तर आजचा दिवस ओके ओके आहे, जास्त पण चांगला नव्हता, जास्त पण वाईट नव्हता, ओके ओकेच होता. मला थोडासा खेचायचा प्रयत्न चालू होता, बट ट्रिपच लागत नाही. जर ट्रिपच लागत नाही तर मग लॉग इन असून काय फायदा नाही. मी तरी पण 15-20 मिनटं थांबलो एके ठिकाणी. माझ्या एरियामध्ये सहसा ट्रिप लागतात, पण त्या ट्रिप लागतात कुठल्या, वसई विरार, विलेपार्ले एअरपोर्ट. ते पण त्याचा रेट पण इतका खास नाही आहे. हा ठीकठाक आहे, 18-19 रुपये पर किलोमीटरचा रेट आहे, बट थोडा जास्त रेट भेटला असता तर मे बी मी गेलो असतो. मग विचार केला की जाऊ दे यार, आपण दिवस एंडच करूया, जास्त पण अपेक्षा ठेवावी नाही माणसाने, है ना.